श्रावणाचा पंचवीसवा दिवस. आज मी चाललो जरा स्टेशनला, जरा बँकेत काम आहे. नाही हो जरा हे जरा गिफ्ट पण दिले नाही आहे, असं जरा कमी जास्त करायचं आहे. आणि एक परफ्यूम दिला आहे, तो वुमन्सवाला दिला आहे. काय सांगू, मेन्सवाला द्यायचा तो वुमन्सवाला, तो तो चेंज करायला सांगितलं आहे. तीवर नेऊन देते ते फ्रेंडवर. तर बघू. आता मी सप्पाला पोचलो. एक वाहन होतं मग आपले स्टॉपवर, पण तो दादा भेटला गावांचा, जाऊन आणून तो सप्पाला येतो, तो जाऊन गाडीवर गेलो मस्तपैकी, गाडीवर बघून आलो का. तर पटापट बँकेत जाते, तर काम आहे ते करून घेते माझ्या. आता अजून बँकेत हा एक नंबरला वाटेल मला आता अजून, कारण की ओ टी पी थांबी राहते, एक ओ टी पी तेव्हा बाकी आहे. तर त्याच्यात तरी वेळ लागते काय माहिती, कारण की लाडकी बहीण योजना असं ते सगळं पैसे वैसे वगैरे आहे ना, असं काम चालू आहे. तर बघू आता बरोबर लागतं. ते जरा लूज आहे ते फिट करायला आलो. जे बड्डेचं गिफ्ट भेटले ना ते ते त्यामुळे लूज झाले, तर आता त्याला फिट करायचं आहे, तर त्यासाठी आलो. मस्त कोणासोबत दाखवू का? नको.
नको, राहू दे.
विशाखा लाजते व्हिडिओ मध्ये मला. आता हे मला जरा चेंज करायचं आहे ना, हे जरा वाढलंय, कमी करायचं आहे. माझा हात बारका आहे, ते मोठं झालंय. आले आता झाले मस्त. अरे आता मी आलो परफ्यूम चेंज करायला. मला वोमेन्सवाला परफ्यूम दिलता,
तो नाही का त्या दिवशी नेलेला
मला वोमेन्सवाला परफ्यूम दिला.
वुमन्स वाला
कुठे गेला का?
बॅग.
हे बघ, वोमेन्सवाला दिला माने, पण मेन्सवाला तेव्हा असं.
हा बघा, हा एक बॉडी स्प्रे आणि एक परफ्यूम.
एक बॉडी स्प्रे आणि एक परफ्यूम आहे.
देऊ दे ना, काम येईल तुला.
ठीक आहे सर.
हे डेकोरेशनसाठी आणि फॅब्रिक कलर आला का?
चेंज केला मी. आता यो गेला, तो
मी तुम्हाला सांगितलेलं
ते दिलेलं order आज येणार आहे माल.
वोमेन्सवाला होता, याचे मेनवाला आहे.
आज येणार आहे का?
आज बहुतेक.
वाला गेले पॉपकॉर्न घरा मम्मी तर दोनशे रुपये दिले. कवरा झालं का
तीस दिवस नाही, सॉरी चाळीस.
शालीन रेवाचं काय ग विषय काय? हा हा बसची वाट बघित रेवास. हा खेळाचं रस्त्यावर मग शालीनची यादे आज आज मला ते आठवते, मस्त आठवते फक्त. शाला आहे का आपली शाला? मी पोचलो स्टॉपवर आता आमचे, तर घरा जाते, आणखी पैसे विषय काढून दिलं माझ्या मा पैसे बँकेचं तर काम झालं माझं सगळं. हे सगळं चेंज बिन करून गेलं ते बघ.
की हे बारकं केलं कमी केलं ते म्हणतं थोडं चला चालू करा नाही. हे मिनी म्हणजे ते जास्त होतं ते कमी करून गेलं. बड्डेचं गिफ्ट होतं नाही ते जास्त म्हणून होतं, म्हणजे मोठं होतं जरा हे, ते कमी केलं नाही. हे परफ्यूम ती उमान दिलता तो दिलता वुमेन्सवाला, तर मग ते उमान चेंज करून दिला विशाख अजून. मग ह्यो कोणता तरी दिला, आता आणला ह्यो. ती सोबत होती म्हणजे ते घेऊन गेले दुकानात, मग तिला चेंज करून तर तो वुमेन्सवाला दिलता, आता मेनवाला दिलाय. काय सांगत आता आता खावाला आणले मस्तपैकी, आता खाते आहे. पुरणपोळी आणले मस्तपैकी, अजून काय आणले हे चकल्या गेम खेळताना खावायला चकल्या, हे पॉपकॉर्न गेम खेळताना खावायला. म्हणजे का गेम खेळताना जरा बोरिंग नाही झाला पाहिजे, जरा का इंटरेस्ट वाटला पाहिजे गेम खेळायला, तर जरा त्यासाठी खावायला लागते आम्हाला. आता आम्ही गेलतो कोलसानाला ना, आईला बस आले मग घरी राहून दे बस लांब पुरं. अरे आम्हा आहे तर आता गेलतो कोलसानाला विराथनला. तर यो आता पुलचा खपला आमची ती येईन भुजिंगाठी लागते ना, पटकन आणला. आता जातो वडापाव घेऊ असं ना तो विराथनचा बबली वडापाव गेले मग कसं आवाज. आता आम्ही गेलो कोलसानाला विराथनला, दाखव ना कोलसा दाखव. हा कोलसा गेला आता. आता आम्हाला वडापाव असा अरे मानता बस बाहेर यो हे काय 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 कसं असं तीन वडापाव आणले नाही. आता मस्त की आम्ही बघून खातो ठीक आहे जण. पप्पा तर आमचा वडापाव नाही खायला, आम्ही खाऊ. Miniheartattack आलेला आहे <laughs> कारण की दिखते काय मन, हां दिखते बघा. आता आणचे वडापाव खाला बस, फोन करायला गेलो किचनीन तर परला कवर होतं तरी तो फुटला. तर यो हिन अथी ये साईडला पडला तो एक साईडला. आता ह्यानं जारा कवर आहे तरी फुटला. तर नशीब खराब कोणचा होऊ शकते. हे बघा आयला आता परत पडला. दिखते काय म्हणा, हा ना हा पडला यो. आता हे बबलीच्या फोनमध्ये शूट करते मी. आता असं खर्च करायला काय माहिती, माझी इच्छा आहे का ते द्या हा, बरं काय असं काय मगसं काय काम नाही. ते झाकलं हा कवर घालणार का याला <laughs> नको. फोन म्हणजे जाम डेंजर काम आहे. पप्पाला केली बुर्जी, माझ्या वाटा केली मस्त डाळ, तडका डाळ माझ्या फेवरेट डाळ आहे तडका डाळ म्हणजे फेवरेट. आणि दुपारची बनवली भाजी दुपारची होती त्यामुळे केली मी. दोन भाज्या होत्या ना, दोन भाज्या हा आमच्या घरात, त्यामुळे त्याला भाजी नाही केली, डाळ केली फक्त. मस्त ते जेवी ते. आज मला फोन पडला ना, बॅक साईडही फुटला, म्हणजे बॅक साईडला पडला तो. असं दिवस डॅम डेंजर गेला. पण हांचे वडापाव खाल्ला ना, लगेच बघते तर सरका खिशे कारला गेलो ना पडला फोन. आता मस्त जेविलो, आता झोपते. आता रिपेअर करायचं तो विचार तर नाही मिळत सध्या, बघू मग असं काय रिपेअर करायचं आहे बघू मग. तर आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.